तुला पैसे बघणार होतो.
आईवर कशाला शिव्या द्यायला?
तरीच बी त्यांचा केलता, तरीच बी तसंच केलता, तरी बी जाऊ द्या म्हणलं. त्याला नंबर नाही.
जाणून बुजून नाही ते गिऱ्हाईक बसले, वेटिंग आहे.
आता तुला पाच मिनिटात फ्रेश करायचं, तोंडात पाणी मारा काय होतंय? हा, तरीची तुला काय बोललं नाही म्हणून जाऊ गं बसतो.
त्या दिवशी कधी
तरीची आडे परवा दिवशी
त्या दिवशी संदेश नव्हता.
तुला काय लावलं, तू काय म्हणलं माझ्याने करणं होत नाही.
त्या दिवशी काय शिव्या कशाला द्यायला?
तू आईच्या बापाला आला होता बरं, तुला तर इथे बघणार होतं बरं, गं बसलो मी.
शिव्या कशाला द्यायला? शिव्या कशाला द्यायला आईच्या बापाला?
अरे तू कशाला आला इथं?
चालू आहे दिसू नका. शिव्या कशाला द्यायला लागला?
कशाला यायला?
आईवर जाऊ नका. काय आईवर कशाला शिव्या द्यायला?
काय तुझं पैसे बघणार होतो तुला, तुला पैसे बघणार होतो.
आईवर कशाला शिव्या द्यायला?
काय काय तुला गिरायक करायचं का नाही? तुला पैसे बघणार होतो मी तुला. आता हे पैसे तुझ्या मला त्याने असं केलाय.
काय
पैसे तुला बघणार होतो. पैसे तुला बघणार होतो.
मानलं?
माझं नाव ऋतुराज बालाजी मोरे. व्यवसाय माझं सलून कटिंगचं दुकान आहे. त्या त्या दुकानात माझे गिराईक होतं, दोन तीन वेटिंग होते गिराईक माझ्या हातावर. एक एक पोरगा आला अचानक, दाढी कटिंग करायची म्हणला. मी म्हणलं गिराईक आहे माझ्या हातावर, वेळ लागेल म्हणलं. त्यानं म्हणलं माझं कर म्हणलं आधी. म्हणलं बसा म्हणलं पंधरा वीस मिनिट. त्यानं म्हणला माझं कर आधी. म्हणलं नंतर म्हणलं मी म्हणलं थांबा म्हणलं पंधरा वीस मिनिट. त्यानं म्हणला मग शिवेगाळी करायला मला. त्यानं शिवेगाळी करू नको म्हणून मी सांगितलं त्याला, शिवेगाळी करू नको म्हणून सांगितलं. त्यानं उठला, अंगावर आला, धक धक्का दिला, दोन बुक्या ती मारल्या. त्याच्या हातात काहीतरी होतं हत्यार, ते घातलं डोक्यात, त्यानं मारलं मला.
नमस्कार, सचिन चौधरी. साडेसात वाजले संध्याकाळचे. माझा भाचा ऋतुराज मोरे कटिंग दुकानात काम करत असताना दोन तीन त्याच्या हातावर वेटिंग गिरायक होते. सूर्यवंशी म्हणून घंटागाडीवर मुलगा आहे, तो दारू पिऊन आला दुकानामध्ये. मग त्याला म्हणला माझी दाढी कटिंग उतार कर. काय करत नाही म्हणून त्याला काहीतरी त्याने मारहाण केली, शिवी शिवगाळी केली. त्या हातामध्ये काहीतरी थोडंसं हे होतं हत्यार, त्याला त्याला मारा मारहाण करून तो पळून गेला व त्याला धमकी देऊन गेला, तो जर केस केली तर तुला खलास करीन. दुकानाची नासधूस केली त्यानं. तर आमची अशी मागणी आहे प्रशासनाला त्याच्यावर कारवाई करावी. त्याच्यामुळे भीतीचं वातावरण झालेलं आहे कटिंग दुकानाच्या कारागिरीवर.